नमस्कार मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे स्वीटीला जायचंय जिंतीला. जिंतीला जायचंय कारण का तर तिची चालली तयारी, पंचमीसाठी चालली स्वीटी, आहे का नाही स्वीटी? घेतलं वा गळ्यातलं. हा, झाली का तुझी तयारी? साडी बिडी घालून मस्तपैकी घातलं वा गळ्यातलं.
झाली.
मम्मी कुठे गेली?
मम्मी आंघोळीला.
आंघोळीला गेले ना? बर.
तर आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि श्रावण महिना चालू झालाय, त्यामुळं आज पंचमीला आम्ही चालले जिंतीला. पप्पा येणार आहेत न्यायला. तर तोपर्यंत म्हणलं आपली आंघोळ तर झाली, आता देवपूजा करणार आहे आणि खिचडी बनवून ठेवणार आहे खायला, कारण आमच्या तिघांना पण आज उपवास आहे. तर
उपास आहे तर तिघांना पण, कारण की आमचे आज कावड जाते महादेवाला. पहिले आंघोळ नाही,
शिखर शिंगणापूर. अहो म्हणजे शिखर शिंगणापूरला जाते.
शिखर शिंगणापूरला नाही जात, इथं महादेवाला दहीगावाला जाते.
मग
दहीगावाला तिथं नदीत आंघोळ करून मस्तपैकी तिथं खिचडी करून इकडं माघारी प्रत्येकाच्या घरनं जाऊन येते.
दहीगावला नाही तुम्ही जाणार का?
मग काय, मी जाणार आहे आता.
होय.
हे चालेल मग, आता मी बी जाणार.
<laughs> तुम्हाला काय करमायचं नाही का घरी?
हस्तीच आहे तर जायचे. आ तर सर्वांना श्रावण सोमवार, श्रावण सोमवाराच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा सहपरिवाराकडून, आहे का ना?
तुम्हाला करमायचं नाही घरी? हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही पण म्हणती ना, जे म्हणते तुझी पिले घेऊन ये जा.
तुम्ही म्हणते जे मी तर काय कर, तू देवपूजा करून घे. तर पंचमीची शिदोरी असते ना वाटतं?
हा शिदुरी असती तर शिदुरी आणा जावा तुम्ही आता.
बरं, शिदोरीला घेऊन येतो मी जेऊरवर.
माझी मेहंदी बाकी
शिदोरी आणतो जाऊन जेऊरवर ना. तर काय गोष्टीची अडचण आहे कारण की
मम्मीला आहे प्रॉब्लेम, त्यामुळं हा.
त्याच्यामुळं बाहेर ना आता तशी बाकीचे सणसूद असल्यामुळे प्रत्येक प्रत्येक आपल्या आपल्या घरी मस्तपैकी खुशीत मजेत आनंदित. बघू मेहंदी तुझी कालची, अरे वा वा, रंगली रंगली. तर काय कर, आता देवपूजा करतो, चल देवपूजा करून घे. मग अगरबत्ती लाव, दिवा लाव आणि देवांना पाण्यामधनं काढ, आंघोळ वगैरे घाल त्यांना. मस्तपैकी गोमतार सगळीकडं टाकून घेते काय सगळीकडं, मग घे टाकून.
हम्म
मी बसलो बातम्या बघत इथं. तर मित्राला फोन केला तर मित्र म्हणला की थोडा उशीर लागेल, तर 10-15 मिनटं लागतील दुकान उघडायला, तर ये म्हणले, आहे की नाही?
हम्म
बसली बघा स्वीटी देवपूजा करत. गुरुदत्त पूजा चालू आहे की नाही? फोन चालला नाही, मंदिरात फोन वाजतोय तरी म्हणलं फोन कुठनं वाजतोय. चांगली पूजा कर.
हो.
मी येतो जेवला आता जाऊन.
काय आणता?
आता ते शिदोरीचं लाडू घेऊन येतो की, शिदोरीसाठी लाडूच आणतो की, नाही तर दुसरं काहीतरी असलं तर घेऊन येतो.
हा हा चालतंय.
दोन्हीपैकी काहीतरी घेऊन यायला पाहिजे ना त्याच्याशिवाय काय.
आणि ते आणा बरं का मिक्स मिठाई.
बरं बरं चालतंय.
आता आलोय बघा लाडू घ्यायला इथं, मोतीचे लाडू. मला ह्यातलं काय घ्यावं तर म्हणलं लाडूच घ्यावा. लाडूच ठीक आहे का नाही? लाडू घेऊन जातो 2-1 किलो आहे का नाही? आता बघा एवढं सामान घेतलं सगळं, आता घरी चाललोय मी. सकाळ चहा पाणी होक मी आणलंय, होक लाडू काय काय आणलंय ते करा. काय काय पाणी उकळाय टाकलंय ह्यात.
हे काय?
हा पान आहेत, पान पान आहे, दूध पिशवी. तुला काय पाहिजे?
हे मिक्स मिठाई आणायला लावलं.
मिक्स मीठ आहे होय. आज सोमवारचं नाही चालत आहे की नाही मम्मी? तू काय करत बसली मम्मी?
काय नाही, हेडे बघते.
व्हिडिओ बघत बसली होय. हा ही मशीन इकडं अलीकडे सारखी. हा उरकलं का? आत्ताच देवपूजा झाली. तर मम्मीजी चालू आहे आता शेंगा फोडते मम्मी स्वयंपाकासाठी, म्हणजे आज उपवासासाठी फराळीसाठी शेंगा फोडते.
स्वयंपाक फराळीसाठी.
तर हे झाले आमची देवपूजा गुरुदत्ताची, आहे का ना? आणि योगा ही तिची मेहंदी कशी वाटते बघा.
आता
सुट्टी आले बघा माझ्यासाठी काय घेऊन आले? दूध. बघा कुठे गेला दूध?
ह्याच्यात साखर टाकायची का?
साखर नको, साखर नाही मला आवडत. तर बसलो मी TV बघत. आता देवपूजा झाली आणि गरमागरम दूध. आज उपास असल्यामुळे काय खाणे भानगड नाही बाहेरचं, आहे का नाही?
आता खिचडी होऊस तर काय खायचं नाही.
हा खिचडी होस तर काय खायचं नाही.
चिप्स हे आणले आणू का?
चिप्स चिप्स आण खायला.
ते तिखट का गोड?
तिखट आण की, तिखट आणि थोडं गोडच आण. सुटीची जवळ आसपास तयारी बी झाली. सासरे पाटील पण येतील आमच्या आता लवकरच. रस्त्याने फोन आला त्यांचा, रस्त्याने यायच लागलेत. स्वीटी जाणार आहे आता जिंतीला. तवर घेतो मी आता मस्तपैकी दूध आणलं बघा. मी मगाशी येताना फराळीचं थोडं घेऊन आलतो उपास असल्यामुळं. हे तिखट वेपर्स बटाट्याचं आणि हे तिखट वेपर्स आपल्या मिठाचं आहे का नाही? थोडं दिलंय, नको ते.
अजून आणू का ते दुसरं?
केळीचं होय, केळीच नको मला, बाजूला एवढं थोडंच. तर या सगळेजण फराळ करायला. पडके असते
कुठे गेलती म्हणून पाया पडायला लागले सांग की.
चिमकर घेते सारखी सारखी चिमकरच घेते का दे बरं.
वारवायला गेली तुम्ही वारवायला.
हा पप्पाला आलेलं चहा पाणी पिणे केलं का नाही?
नाही, पाणी दिले नुसतं.
नाही, पाणी दिले करते की चहा.
पाणी दिलंय. चहा पाणी तर कर. खिचडी झाली का?
नाही, देवाला गेलते. थांब, बटाटा घातले.
देवाला गेलते आता.
बर कर नीट पुढं पाया पडली का?
पडले की आवा.
बांधली का शेतरी?
बांधली हवा.
बांधली का इथं? काय काय बांधलं?
लाडू.
लाडू. आता तिकडे गेलं दाखव काय काय बांधलं. शेंगदाणा भाजते का दुकानाला विकायला भाजते? होय कुठलं?
ते ठेव खोकावर. ते खोका ते वर ठेव की वर.
बघा आता सध्या स्नेहलची खिचडी बनवायला चालू आहे.
बटाटा केला.
बटाटा आपला बारीक करून घेतलाय त्यांनी, आहे का नाही?
उकळून घेतलं.
उकळून घेतलाय.
उकळून. अशी कशी सून तुझी? हा.
अहो, उकडून घेतलाय.
बर बर. तर 10 वाजले आता, कावड चालले दहेगावला.
तू जाणार आहे काय?
मी जाणार आहे की.
होय.
आता ती काय करणार आहे, थोडं काम झालं की जाणार आहे मी पण.
ह्यातलं काढून ठेवू का?
ठेव.
मी, मित्र, जेरवाडी सगळे मित्र परिवार जाणार आहे.
सगळंच काढून ठेव.
कोणाची बैलगाडी?
कुठे कुठे?
कोणा कावडे सगळे.
काय जाते ती बैल?
कावडे बरं आता जाते हे सगळे.
आपलं
मित्रांनो, निघाले बघा दहेगावला कावड. ठीक आहे, सगळी गावकरी मंडळी सगळी निघतात. तर तयारी झालेलीच आहे. भरली का पिशवी?
भरली नाही काय शिदोरी ठेवते.
बरं ठेव. स्वीटीची झाली तयारी, जायची आता तयारी.
त्या साईडला ठेव साईडला साईडला. हा.
त्या पिशवी बी ठेव. कशाची पिशवी?
साडी.
होय, ठेव.
ओके.
हा.
ओके मध्ये झाली का? भारी, मस्तपैकी.
झालं. घाला आता येईल.
घालते दादा.
चला, हिने फिनी घाला, तयारी करा. पप्पा बसून बसून व्हायचा कोण गेला असतील.
मग काय तर.
हा, कशी मकरेपणा करते कर की.
जाते.
पप्पा ती पिशवी घेऊन तर उभा राहिले की तू अजून जाते, कसली जाते? हा, शाळेत जाते का? शाळेत चालत पोरी.
बास की आता, कवर गेली की 12वीपर्यंत गेली की आता बास की आता.
पुढे जा की अजून.
आव. हा, मध्ये
मध्ये फोन असं नको.
मध्ये ठेव. रेग्युलर उभा आपलं बस जिंदाबाद.
जाऊ का?
का नाही एखादी कोंबडी हातली? हा, इथं इथं बसलेत मग नाही हातली एखादी. हा, जाऊ मग दमान.
हा हा.
ते कर पायातलं सरळ. Bye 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 bye.